नमस्कार मी साक्षी न्यूज स्वागत कोपरगाव शहराचा सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सर्व करणार आहे हो कोपर नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून द्या तुम्हाला अपेक्षित असलेला कोपरगाव शहराचा विकास करून शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो अशी साथ आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी कोपरगावकरांना घातली आहे कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन व चार येथील येवला रोड येथे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ओम प्रकाश कोयटे तसेच प्रभाग क्रमांक तीन च्या नगरसेवक पदाचे उमेदवार निर्मला सोमनाथ आढाव जनार्दन सुधाकर कदम व प्रभाग क्रमांक चे नगरसेवक पदाचे उमेदवार रंजना रमेश गवळी हनुमंत पांडुरंग नरोडे या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते यावेळी संदीप कोयटे अरुण नरोडे धरमशेठ बागरेचा रमेश गवळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गोष्टी आपल्याला दिसते रस्ते बोलायलाच तयार पाणी याच्या पुढे देशाला स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष पूर्ण होणार आहे आणि ऐंशी वर्षामधले आपण चाळीस वर्ष समोरच्या परिवाराला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली नगरपालिकेची सत्ता तर कायमची होती दोन हजार सोळा साली नगराध्यक्ष जरी अपक्ष होता तर उपनगराध्यक्ष तर त्यांचाच होता ना सत्ता कायमची त्यांची होती कालपासून वर पण ते सत्ता कायमची असताना या सर्व मूलभूत गरजा ज्या आपल्या आहेत पाणी काही फार मोठी गोष्ट आहे का पाणी आपल्याला सर्वांना रोज मिळायलाच पाहिजे फार काही मोठी गोष्ट नाही परंतु आपण सर्व जर अडचणीमध्ये हो राहिले पाहिजे या सर्व जर मूलभूत गरजा आहेत या आपल्या भागल्या तर आपण त्याच्या पोलीकडे जाऊन काहीतरी विचार करू पण आपलं आयुष्य पाणी भरण्यात गेलं पाहिजे या पद्धतीचे लोक समोर आहेत बरोबर आहे का तुम्ही अडचणीत राहिले तर तुमचं पुढं काय होता विकासच होणार नाही तुम्ही पाणी भरत राहिले तुम्ही दुसरा विचारच करू शकणार नाही किंवा आपल्याला त्याच्या पोलीकडे जाऊन काम करायचं आपल्या सर्व माता भगिनींसाठी आपल्याला रोजगार उपलब्ध करायचं आपले जे तरुण आज गावाच्या बाहेर रोजगारासाठी आहे प्रत्येकाला अपेक्षा आहे का आपल्या आईवडिलांजवळ राहून त्यांच्या आजारपणामध्ये त्यांच्या म्हातारपणामध्ये त्यांच्या नातूंबरोबर त्यांना खेळता आलं पाहिजे तर त्या पद्धतीने आपल्याला रोजगार जवळ आणायचा आहे आपल्या इथे एम आय डी सी मंजूर करायची तिथे रोजगार आणायचा आहे आणि एम आय डी सी तेव्हाच येईल जेव्हा आपल्या कोपरगाव शहरामध्ये रोज पाणी मिळेल जेव्हा आपल्या शहरामध्ये चांगले रस्ते असतील जेव्हा आपल्या शहरामध्ये वयरी गटर असेल जेव्हा आपल्या शहरामध्ये चांगले गार्डन असतील व्यापारी संकुल असतील या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करणार आहे आपल्या भागामध्ये असलेलं पुढचं इरिगेशनचं इरिगेशनची जागा आहे बारा एकर जागा आहे ती आपण त्या ठिकाणी प्रपोजल दिलेलं आहे का रस्त्याच्या कडेला इरिगेशनच्या जागेमध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचं आणि मधल्या जागेमध्ये बगीचा करायचं म्हणजे आपले सर्व लहान मुलं असतील त्यांना तिथे खेळलं जात आहेत गेस्टांना त्या ठिकाणी वॉकिंगला जात आहे ते प्रपोजल आपण त्या ठिकाणी दिलं बारा एकर जागा आहे एवढं मोठं गार्डन कुठं बघितलंय का आपण एवढं मोठं गार्डन आपण त्या ठिकाणी करणार इथं पलीकडे आपली पेसेजियम शाळा आहे आपलं कॉलेज आहे त्याच्या पलीकडं केबीपी शाळा आहे त्याच्या जी सात एकर जागा आहे ही आपण क्रीडा संकुलासाठी घेतली त्या ठिकाणी क्रिकेटचं ग्राउंड असेल त्याच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आपल्याला करायचं आहे बॅडमिंटन करायचंय या सर्व सुविधा आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करायचे आहे आणि ते, ते पण प्रपोजल आपलं मंजूर झालेलं आहे मग असे सर्व कामं आपल्याला येत्या काळामध्ये करायचे आणि म्हणून हे सार हे सारे कामं करण्यासाठी आपल्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक जर आपल्या नगरपालिकेमध्ये असले कुठल्याही प्रकारचे ठराव त्या ठिकाणी म्हणजे सर्वसामान्य आपल्या सर्व लोकांचे अडचणी सोडवणारे ठराव त्या ठिकाणी आपल्याला नगरपालिकेमध्ये करता येतील आणि या सर्व कामांसाठी मला निधी उपलब्ध करून देता येईल आणलेला जो काही निधी असेल आपल्या हक्काचे लोक जर तिथं असले तर तो निधी सत्कारवे लागेल तो निधी वेळेमध्ये खर्च होईल त्याचं नियोज नियोजनबद्ध सर्व प्लॅन तयार करून तर ते जे कामं पूर्ण करून त्याचा वापर आपल्या सर्वांना करता येईल सत्ता काय आम्हाला घरामध्ये नको हे जे काही चारही उमेदवारी आपले पाचही पदाचे उमेदवार माझे कोणी पाहुणे नाही मला काय सत्ता घरामध्ये नको आहे आणि त्यांचा उमेदवार घरातला आहे त्यांना घरामध्ये सत्ता कशाला पाहिजे हे तुम्हालाच माहिती मला एकही या ठिकाणी जे उमेदवार देताना माझा कोणी पाहुणाही नाही हे सर्व आपल्या प्रभागामध्ये काम करणारे तळमळीचे लोक आहेत जे आपले कायम संपर्कात असून आपल्या अडीअडचणी छोट्या आड़ छोट्या अडचणी -चोट, असतील सोडवण्याचा प्रयत्न करतात पण माझ्याकडे त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात कुठली सार्वजनिक मोठी अडचण असेल तर आपल्या राज्य शासनाच्या निधीमधून ती अडचण दूर करण्यासाठी जो काही निधी उपलब्ध करायची गरज आहे त्याचा पाठपुरावा यांच्या माध्यमातून चालू असतो आणि म्हणून अशा पद्धतीचे लोक आपल्यासाठी उमेदवार म्हणून मी दिलेले आहेत आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे आपण सर्वांनी हे चारही उमेदवार नगरसेवक पदाचे असतील ते आपल्या नगराध्यक्ष पदाचे काकाजी खोयटे असतील या सगळ्यांचं घड्याळ चिन्ह आहे या घड्याळ चिन्हाचं बटन दाबा आणि यांना भरघोस मताने निवडून द्या आता काय शेवटचे दोन तीन दिवस राहिलेले त्याच्यामुळे आता खा कोणाचं पण बट बटन दाबा घड्याळाचं बटन बरोबर आहे का अरे चालू आहे दिवस आहे तेवढं आपण सर्वांनी लक्षात घ्या वीस तारखेला न चुकता घड्याळ चिन्हाचं बटन दाबून या सर्वांना आपली सेवा करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो मी जे काही का। प्रभा क्रमांक चार चालत प्रभा क्रमांक तीन चा असत या ठिकाणी आपल्या भागातील सर्व त्यांचे नागरिक आहेत या भागातील माझ्या माता भगिनी आहेत ना तुम्हाला निश्चित भागाला खात्री देतो की तुम्ही या ठिकाणी कुठलं जर काम या ठिकाणी आम्हाला सांगितलं तर निश्चितपणाने कामाला त्या ठिकाणी पत्तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाशी आम्ही या ठिकाणी पंपिंग होऊन तुमची पाच वर्ष सेवा करतो या ठिकाणी आम्ही चर्चा देतो कुठे आमच्या पद्धतीने नगरसेवक आहे हा दाखवा ठिकाणी थांबवा ज्या ठिकाणी चोवीस घंटे तुमचं नजरेसमोर एक दिवस एक वेळेस या ठिकाणी तुमचं समोर जाणारे नगरसेवक तुमच्यातले नगरसेवक खेळ माणसातले नगरसेव सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवक या ठिकाणी सगळं दिलेले आहेत निश्चितपणानं तुम्ही एकदा एक संधी द्या त्या संधी जर पाच वर्षात जर या भागातील कामं मार्गीने लागले तर पुन्हा या ठिकाणी तुम्हाला मतदार सुद्धा मागण्यासाठी येणार नाही तुमचे जे काही प्रश्न आहेत तर निश्चितपणा दादाचे नेतृत्वाखाली आणि नगराध्यक्ष साहेब काकासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दादांच्या मार्गदर्शन केल्या तरी निश्चितपणाने मार्गी लाव झालेला आहे प्रश्न अनेक आहेत तर निश्चितपणाला तुम्हाला शब्द देतो करो निमित्तानं तर तुम्ही जगा आमच्या विश्वास एकदा टाका तर विश्वासाला कुठल्या प्रकारचा परत जाणार नाही तुमच्या विश्वासात सापूर या ठिकाणी आम्ही सर्व कामं करू सर्वांना विनंती आहे माता भगिनीना या भागातील प्रश्न साठी आम्हाला पुन्हा एकदा वीस तारखेला या कोपरगाव नगरपालिकेच्या आमदार साहेबाच्या नेतृत्वाने काम करून संधी द्यावं एवढी पण थांबतात जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक लागल्यापासून समोरचे विरोधक किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करत आहे भाषा करत आहे पण आपल्याला विरोधकांचा जी घोडा पार्टी आहे जिला कोपरगाव घोडा पार्टी नाव ठेवलेले गेलेले आहे प्रत्येक गोष्टी आणि खोडा घाललं हा एवढा एकच ध्यास त्यांचा आहे अशा या घोडा पार्टीला आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला आपलं असं पवित्र मत आमचे नगराध्यक्षांचे उमेदवार सन्माननीय काकाजी कोयटे नगरसेवकाचे उमेदवार तो रंजनाताई गवळी मी मनोज नरोडे ज्ञानार्दनजी कदम आणि आमच्या वहिनी आणवताई त्या सर्वांना आपण घड्या या चिन्हासमोरील समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजय करून आपल्या दोन्ही प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या समस्यांची निरासन करण्याकरिता आपले कामं करण्याकरिता पाण्याचे असतील रस्त्याचे असतील स्ट्रीट लाईटचे असतील काही आरोग्याचे असतील या सर्वांकरता आम्ही चोवीस तास तुमच्या करता अवेलेबल असू एवढं बोलतो आणि आपण एकदा विनंती करतो वीस तारखेला समोरच्या विरोधी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत त्यांचं काम काय मला दगड असू येतं ज्याविषयी स्वतःच माहिती पत्रक छापलं होतं की ही माझी ओळख समोरच्या मग माणसाची ओळख तुम्ही खाली लिहिलं होतं काय करतो गणपतीच्या आरत्या करतो गणेश चतुर्थी मध्ये काय करतो वेगवेगळ्या गाह्याला जातो काय करतो लोकांच्या लग्नाला जातो अरे हे नाते संबंध जपायचं काम आहे हे विकास काम नाहीये हे समाजकार्य नाहीये तुम्हाला जर खरं तुम्हाला लिहायचं असेल तर तुमची ओळख लिहा की तुम्ही काय काम करतात काय त्यांची ओळख विरोधी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांची ओळख काय आहे ते काय काम करतात आपल्यालाही माहितीये की जे त्यांचे नेते आहेत ह्या नेत्यांचे हिशोब सांभाळायचं काम हे विरोधी पक्षाचे उमेदवार करतात त्यांना जनसामान्यामध्ये उमेदवार दिसले नाहीत विरोधी पक्षाला का त्यांच्या पक्षामध्ये इतर कार्यकर्ते नव्हते की जे मागच्या कित्येक वर्षापासून नगरसेवक म्हणून नगरपालिकेत काम करताय त्यांना राजकारणाचा कोपरगावच्या प्रत्येक बोळीचा हो अनुभव आहे परंतु त्यांना हिने उमेदवारी दिली नाही त्यांनी उमेदवारी कोणाला दिली जो माणूस आपले सगळे काळे इच्छोक लिहून ठेवू शकतो ज्याला आम्ही माझ्यानी मुलीमजी म्हणतो डायरेक्ट याच काम कोणाचं असतं मुरीमजीच आपल्या घरातल्या मुरिमजीला त्यांनी उमेदवारी दिली का बर कारण की जर समजा चुकून आम्ही नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आलो तर आमचा काळा हिशोब कोणीतरी व्यवस्थित लिहून ठेवला पाहिजे म्हणून जनसामान्यातले कार्यकर्ते सोडले आणि आपला इम्पोर्ट केलेला आपल्या खिशामातला डायरी लिहिणारा उमेदवार हा आपल्या सर्वांना त्यांनी दिला याच्यावर आपण काका साहेबांचं का बघू शकतो या बातमी सांगतो तुम्ही पात्र न्यूज ट्वेंटी फोर